उल्हासनगरात दिवाळीचा शुभारंभ देशभक्तीच्या वातावरणात झाला आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही दिवाळीचा पहिला दिवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी अर्पण करून या पवित्र सणाची सुरुवात करण्यात आली. उल्हासनगर कॅम्प क्रमांक 3 येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात राष्ट्रीय छावा संघटनेचे अध्यक्ष निखिल गोळे यांनी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केला आणि दिवाळीचा पहिला दिवा उजळवला. मागील 11 वर्षांपासून सुरू असलेल्या या परंपरेचा मान राखत देशभक्तीचा आणि संस्कृतीचा संदेश देत दिवाळीचा शुभारंभ करण्यात आला. या प्रसंगी कार्यकर्त्यांनी जय भवानी जय शिवाजी अशा घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमवला. कार्यक्रमात राष्ट्रीय छावा संघटनेचे कार्यकर्ते, स्थानिक नागरिक आणि युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उपक्रमातून दिवाळीचा मंगल प्रारंभ देशभक्तीच्या वातावरणात झाला. छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून साजऱ्या झालेल्या या दिवाळीच्या शुभारंभी उल्हासनगरात देशभक्ती, ऐक्य आणि संस्कृतीचा संदेश दिला गेला.
सर्वांना सर्वप्रथम जय हिंद, जय शिवराय, जय शंभूराजे. दिवाळी तर तेव्हापासूनच या महाराष्ट्रात, या देशात चालू झाली, जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी 350 वर्षापूर्वी, 400 वर्षापूर्वी हे स्वराज्य राखलं आणि या स्वराज्याला सुराज्य करणं हे आपल्या सर्वांच्या हातात आहे. त्यामुळे सर्वप्रथम मी आपल्या देशवासियांना, महाराष्ट्राच्या सर्व बंधू भगिनींना दिवाळीच्या आणि येणाऱ्या नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. राष्ट्रीय छावा संघटना तसेच शिवभक्त मावळे यांच्याकडनं दरवर्षीप्रमाणे यंदाही आम्ही पहिला दिवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी अर्पण करायचा हा जो आम्ही उपक्रम राबवतो, हा उपक्रम हा आमचा 11वा वर्ष आहे आणि राष्ट्रीय छावा संघटनेच्या वतीने आम्ही आज या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज चौक, उल्हासनगर 3 नंबर या ठिकाणी आम्ही फुलांची आरास करतो. तसेच जे मातीचे दिवे आहेत ते लावून आम्ही महाराजांच्या चरणी पहिला हा प्रथम हा दिवा वाहतो आणि त्याच्यानंतर आम्ही आमच्या घरातली दिवाळी साजरी करतो. हा लावायचा मागचं कारण एक आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी अंधकार झालेल्या या देशाला एक आपण बोलतो ना रोशनी किंवा एक दिव्यासारखे ज्योत तेवत ठेवून त्यांनी प्रकाश सगळीकडे पसरवला. त्याचप्रमाणे येणारा जो प्रत्येक सण आहे तो दिवा लावून आपल्या हिंदू धर्मामध्ये आपण साजरा करतो आणि एक चांगुलपणा म्हणजे अंधारावरती उजाडापासून मात देणं हा जो चांगुलपणा आहे आणि आपली सुरुवात आहे ती आपण ही साजरी करतो. येणाऱ्या युवा वर्गाला, इथे आम्ही कमी लोक आहेत पण त्याचप्रमाणे आम्ही सगळ्यांचं हार्दिक शुभेच्छा देतो सगळ्यांना की त्यांनी पुढे येऊन आपला धर्म राखावा, आपला सुधर्म वाढावा, सुराज्य घडावं यासाठी पुढाकार घेतला आणि ह्या व्यसनांकडे न वळता छत्रपती शिवाजी महाराजांची सेवा, छत्रपती संभाजी महाराजांचं धर्मकार्य हे पुढे घेऊन जाण्यासाठी ते सर्वजण प्रयत्न करतात. त्यासाठी मी त्यांना आई भवानी चरणी सांगीन, आई भवानी चरणी प्रार्थना करीन की आरोग्य त्यांना धनलाभ लाभो करून.